नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध मराठमोळ्या अभिनेत्रीवर कोसळला दुःखाचा डोंगर. कॅप सॉन्गमुळे रातोरात प्रसिद्धी झोतात आलेल्या मराठमोळी अभिनेत्री मिथिला पालकरवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तिच्या लाडक्या आजीचं आज सकाळी निधन झाल्याचं वृत्त समोर आलं आहे. अभिनेत्री मिथिला पालकर हिने स्वतः इंस्टाग्रामवर आजीसोबतचा फोटो शेअर करत चाहत्यांना ही दुःखद बातमी दिली आहे. मिथिलाने आजीच्या निधनाचे वृत्त शेअर करताच चाहत्यांसह अनेक बॉलिवूड आणि मराठी सेलिब्रिटींकडून श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. मिथिला पालकर हिने आजीसोबतचा फोटो पोस्ट करत तिने आपल्या भावना देखील शेअर केल्या आहेत. मिथिला म्हणते, तिच्याशिवाय हे जग आहे याची मी कल्पना करू शकत नाही. मला थोडा वेळ लागल. माझं सुरक्षा कवच, माझी शांतता आणि माझा आत्मा. रेस्ट वेल मम्मा, अशा शब्दात मिथिलाने आजीला श्रद्धांजली वाहिली आहे. मिथिलाच्या आयुष्यामध्ये आजी आजोबाचं अढळ स्थान होतं. त्यांच्यासोबत तिचं नातं फार घट्ट आणि तितकंच प्रेमळ होतं. ती बालपणापासून त्यांच्यासोबत दादरमध्ये राहत होती. दोन हजार बावीस मध्ये मिथिलाच्या आजोबाचं निधन झालं. त्यानंतर आता काही वर्षानंतर मिथिलाच्या आजीचं निधन झालं आहे. मिथिलाच्या आयुष्यामधून आजी आजोबाचं छत्र हरपल्याने तिला प्रचंड दुःख झालाय. मिथिलाचे मित्रमैत्रिणी आणि चाहतेही या कठीण काळात तिला सोशल मीडियाच्या माध्यमातून आधार देताना दिसत आहे.